नमस्कार, मी तेजस भागवत. आपण पाहताय ritam marathi live. आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज दिनांक 29 फेब्रुवारी. रोज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ऑटोमोबाईल क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी पाहत असतो. चला तर मग आजच्या देखील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊयात. पहिलीच घडामोड येते ती म्हणजे एका नवीन कारबद्दल. चीनमधील कार निर्माता कंपनी BYD India भारतीय बाजारात लवकरच आपली तिसरी इलेक्ट्रिक कार लॉन्च करणार आहे. BYD India भारतात 5 मार्च रोजी आपली BYD Seal EV launch करणार आहे. BYD Seal EV भारतात इम्पोर्ट केली जाणार असून काही मीडिया रिपोर्टनुसार अपकमिंग कारसाठी बुकिंग देखील सुरू झाल्याची बातमी समोर येते. BYD Seal electric ही कार मागच्या वर्षी ॲटो एक्सपो 2023मध्ये प्रदर्शित करण्यात आली होती. दुसरी घडामोड अशी आहे की महिंद्रा कंपनी ही देशातील एक लोकप्रिय वाहन कंपनी. महिंद्रा कंपनीने आपल्या थार गाडीचे एक नवीन स्पेशल एडिशन लॉन्च केलंय. या मॉडेलला अर्थ एडिशन असे नाव देण्यात आलंय. ही नवीन थार SUV 4 व्हेरियंटमध्ये ग्राहकांसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. कंपनीने नवीन स्पेशल अर्थ एडिशन हे 15,40,000च्या एक्स शोरूम किमतीमध्ये लॉन्च केलंय. ग्राहकांसाठी एक आनंदाची बातमी आहे ती म्हणजे मारुती सुझुकी ही आपल्या काही निवडक वाहनांवर आकर्षक डिस्काउंट देत आहे. फेब्रुवारी महिन्यात मारुती सुझुकी कंपनी आपल्या नेक्सा आणि अरेना मॉडेल्सवर ग्राहकांना आकर्षक सूट देत आहे. यामध्ये ग्राहकांना कॅश डिस्काउंट, एक्सचेंज बोनस आणि कॉर्पोरेट डिस्काउंटचा फायदा मिळेल. या ऑफर अंतर्गत मारुती फ्रॉन्क्सवर 60,000चा आणि 10,000चा एक्सचेंज बोनस मिळणार आहे. या ऑफरबद्दलची अधिक माहिती तुम्हाला हवी असल्यास अधिकृत वेबसाईट किंवा अधिकृत डीलरला तुम्ही भेट देऊ शकता. तर या होत्या ऑटोमोबाईल क्षेत्रातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या ritam marathi YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा एकदा नवीन घडामोडींसह भेटूयात. धन्यवाद.